दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत प्रचार सभा ह्या चांगल्याच चालू आहेत. दिल्लीतील बडे बडे नेते महाराष्ट्र जिंकण्यासाठी या ठिकाणी घिरट्या घालत आहेत, तर काही मुक्कामीच थांबलेले आहेत. भारतीय जनता पक्षाला काही करून महाराष्ट्र जिंकायचा आहे आणि याचसाठी महायुतीच्या दिग्गज नेत्यांच्या सभा महाराष्ट्रात पार पडत आहेत. यातच मात्र भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी हवे तसं यश मिळताना दिसत नाहीत. राज्याच्या राजकारणात ज्या भाषणाच्या सभा होत आहेत, ज्या प्रचार सभा होत आहेत, त्या सर्वात पुढे आघाडी घेतलेली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रचार सभेने. Uddhav Thackeray यांच्या प्रचार सभेने चांगले चांगले रेकॉर्ड तोडल्याचं या व्हिडिओमधून दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये Uddhav Thackeray यांच्याकडे केवळ पंधरा आमदार राहिले होते. चाळीस आमदारांनी महायुती म्हणजेच शिंदे गटात गेले. त्याचबरोबर ती निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि चिन्हही या ठिकाणी ना पक्षाचं नावसुद्धा ठाकरेंकडून काढून घेतलं. त्यानंतरसुद्धा जी गर्दी बघताय, नवीन निशाणी मशाल आणि नवा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी लोकांची मात्र रांगच रांग या ठिकाणी सभेकडे येताना दिसत आहे. Uddhav Thackeray यांच्या प्रचार सभेचा हा ड्रोनमधून टिपलेला एक चित्रीकरण. या ठिकाणी Uddhav Thackeray यांच्या सभेला मिळणारा प्रतिसाद बघून मात्र भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी धडकी भरलेली आहे. Uddhav Thackeray यांना राजकारणातून संपवण्यासाठी अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाची संपूर्ण टीम आणि ज्यांनी ज्याला पक्षातून मोठं केलं, शिवसेनेने मोठं केलं, ते चाळीस आमदार, तेरा खासदार हे उद्धव ठाकरेच्या विरोधामध्ये प्रचार करत आहेत. तरी मात्र या प्रचार सभेला जमणारा जनसमुदाय हा ठाकरेंच्या मागे बघून या ठिकाणी भाजप आणि महायुतीला मात्र धडकी भरवणार आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकाळ महाराष्ट्रातून संपना दिसत आहे. दोन हजार चौदाला मोदी लाट होती आणि त्यानंतर आता ही आघाडी ठाकरेंनी घेतलेली आहे आणि लोकसभेला जसा भाजपचा पराभव झाला तीच पुन्हा नांदी महाराष्ट्रात होऊ शकते की काय, अशीच चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली आहे. लोकसभेचा पराभव हा या ठिकाणी पचवता येत नाही आणि तो जर आता महाराष्ट्र गेला तर भारतीय जनता पक्षाचा मोठा पराभव होईल, म्हणून या ठिकाणी मोदी शहापासून सगळे आलेत, मात्र ही गर्दी ठाकरेंच्या सभेला जमते.